खोतवाडी ग्रामपंचायतकडून दिव्यांगाचा पाच टक्के निधी न दिल्यास आंदोलन करणार प्रहार जनशक्ती पक्ष. खोतवाडी ग्रामपंचायतकडून दिव्यांगांना मिळणाऱ्या विविध योजनांच्या लाभाचा त्यांना अद्यापही पूर्णपणे लाभ झालेला नाही. विशेषतः दिव्यांगांसाठी मंजूर केलेला आर्थिक पाच टक्के राखीव निधी थकीत ठेवण्यात आल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. ग्रामपंचायतीमार्फत दरवर्षी दिव्यांग व्यक्तींना आधारभूत निधी, अनुदानित साहित्य आणि स्वरोजगारासाठी मदतीचे प्रस्ताव दिले जातात. मात्र थकीत निधी अद्याप वितरित झालेला नाही. यामुळे दिव्यांग बांधव आर्थिक अडचणींना सामोरे जात असून काहींना औषधोपचारापासून ते दैनंदिन गरजा पूर्ण करण्यातही अडचण येत आहे. दिव्यांग संघटनांनी याबाबत वारंवार ग्रामपंचायतीकडे तक्रारी केल्या असून मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. मागील अनेक वर्षांपासून दिव्यांगांना ग्रामपंचायतीने थकीत निधी दिला नसल्याने सदरचा निधी कुठे खर्च झाला असा सवाल उपस्थित होत आहे. शासन निर्णयानुसार प्रत्येक गावातील दिव्यांगांचा सर्वे करून शासनानं त्याची दखल घेऊन त्यांना पाच टक्के निधी देणे बंधनकारक असून देखील खोतवाडी ग्रामपंचायत त्यापुढे जाणूनबुजून कानाडोळा करत असल्याने दिव्यांगातून तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. तसेच सदर प्रकरणाची दखल प्रहार जनशक्ती पक्ष हातकणंगले तालुका यांनी घेतली असून खोतवाडी ग्रामपंचायत हद्दीतील सर्व दिव्यांगांना पाच टक्के निधी न दिल्यास आंदोलन करण्याचा इशारा हातकणंगले तालुकाध्यक्ष सुनील शिंदे, कोल्हापूर जिल्हा संपर्क प्रमुख दादासो सुतार, खोतवाडी शहराध्यक्ष नागेश मुळीक, तारदाळ शहराध्यक्ष मार्तंड कांबळे, उपाध्यक्ष नजीर नदाफ, सचिव आनंदा वाणी, तारदाळ खोतवाडी सरचिटणीस प्रल्हाद माने यांनी इशारा दिला आहे.